राजकारणामध्ये केवळ पैसाच महत्त्वाचा नसतो किंवा पक्षही महत्त्वाचा नसतो अथवा सत्तासुद्धा महत्त्वाची नसते. एखाद्या कार्यकर्त्यानं जर चांगलं काम केलं, लोकांशी तो सतत कनेक्टेड राहिला, लोकांच्या संपर्कात राहिला, लोकभावनेची सातत्याने कदर करत राहिला, लोकांचे प्रश्न जमेल त्या पद्धतीने सोडवीत राहिला, तर अशा कार्यकर्त्याला, अशा नेत्याला लोक डोक्यावर घेतात, हे आता आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मराठवाड्यामध्ये dharashiv Lok Sabha मतदारसंघामध्ये omrajenimbalkar यांना त्या मतदारसंघातल्या लोकांनी डोक्यावर घेतलं आहे आणि त्यांना डोक्यावर घेतल्यामुळं भारतीय जनता पार्टीची या मतदारसंघामध्ये खूप मोठी डोकेदुखी झाली आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. dharashiv सारखा एक मतदारसंघाने, dharashiv सारख्या मतदारसंघामध्ये omrajenimbalkar सारख्या एका तरुणाने बाकी सगळ्या राजकीय पक्षांची फेफरी गुंग केली आहे, खास करून भारतीय जनता पार्टीची फेफरी गुंग केलेली आहे. अहो, या मतदारसंघामध्ये निवडणुका जाहीर होऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ठरत नाही किंवा या मतदारसंघातून कोणाला तिकीट द्यावं याविषयी भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये संशय आहे. त्याची कारण आहेत भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत सर्वे. आणि हा सर्वे काय सांगतोय? हा सर्वे सांगतोय की omrajenimbalkar या मतदारसंघातून पुन्हा प्रचंड मताने निवडून येतील. आता अशा पद्धतीचा सर्वे, अंतर्गत सर्वे जर भारतीय जनता पार्टीकडे आला तर भारतीय जनता पार्टी अडचणीत असण्याची शक्यता आहे, तणावात असण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्यांची अनेक उमेदवारांची चाचपणी सुद्धा सुरू आहे. मित्रांनो, एक नाही, दोन नाही, तब्बल चार उमेदवाराची चाचणी भारतीय जनता पार्टी करते. एक उमेदवाराची चाचणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट करतोय आणि एका उमेदवाराची चाचणी शिवसेना शिंदे गट करतोय. आणि हे जी महायुती आहे तिघांची मिळून, या तिघांच्या महायुतीचे सहा उमेदवार ओमराजेंच्या विरोधामध्ये उभे केले तर कसं, अशा पद्धतीचा प्रश्न या महायुतीच्या नेत्यांना पडलेला आहे. आणि मग महायुती एकीकडं माजी जिल्हाधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांना या मतदारसंघात टाकलं तर काय होईल, त्याची भारतीय जनता पार्टीने चाचपणी घेतली आणि ही चाचपणी केल्यानंतर काही फार चांगले रिपोर्ट्स भारतीय जनता पार्टीला प्रवीणसिंह परदेशी यांच्या बाबतीत आलेले नाहीत. त्यानंतर अर्चना पाटील, ज्या ranajagjitshingpatil यांच्या पत्नी आहेत, यांना या मतदारसंघामध्ये टाकलं तर काय होईल, असाही प्रयोग भारतीय जनता पार्टीने, असाही अभ्यास भारतीय जनता पार्टीने करून पाहिला, पण तिथेही त्यांना काही समाधान होताना दिसत नाही. बसवराजमंगरुळे जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, यांना उमेदवारी दिलं तर काय, त्याचा किती उपयोग होऊ शकतो, त्याचाही प्रयोग भारतीय जनता पार्टीने करून पाहिला, पण तिथेही त्यांना यश येत नाही.
नव्यानेच भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला ते बसवराज पाटील मुरुमकर यांना तिकीट दिलं तर काय परिस्थिती राहील, यावरही भारतीय जनता पार्टी सध्या मंथन करत आहे, प्रयत्न करत आहे. परंतु आतली बातमी अशी समजलेली आहे बसवराज पाटील यांच्या बाबतीमध्ये की ते स्वतः निव उमेदवारीसाठी स्वतःहून काही प्रयत्न करत नाहीत किंवा इच्छाही व्यक्त करत नाहीत किंवा मी फार इच्छुक आहे हे दाखवतही नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी पुन्हा तिथे संभ्रमातच आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्याकडून सुरेश दाजी बिराजदार यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असं म्हणतोय युतीला की धाराशिवची जागा आम्हाला सोडा, आम्ही ही जागा लढवतो, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत सुरेश दाजी यांच्या रूपाने. तर तिसरीकडे शिवसेना शिंदे गट जे की सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पक्षाचे आहेत, शिंदे गटाचे नेते tanajisavant मात्र या मतदारसंघासाठी आणि आपल्या बंधूसाठी आग्रही आहेत. शिवाजी सावंत यांना उमेदवारी शिवसेनेने द्यावी किंवा महायुतीने द्यावी असे त्यांचे प्रयत्न सुरू असल्याचं सध्या आपल्याला बोललं जात आहे. एकूण परिस्थिती ही आहे की अशा पद्धतीचे सहा उमेदवार सध्या कुठलाही निर्णय न करता या मतदारसंघामध्ये केवळ काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल या द्विधा अवस्थेमध्ये आहेत. आणि हे omrajenimbalkar यांचं यश आहे, त्यांनी केलेल्या कामाचं यश आहे. त्यांनी शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर एकनिष्ठ राहण्याचा जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं हे यश आहे. लोक उत्स्फूर्तपणे ओमराजेंचं ठिकठिकाणी स्वागत करतायत आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही मजबूतीनं आहोत असं सांगतायत. खरं म्हणजे ओमराजे निंबाळकरांनी पाच वर्षाच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये विकासाचा फार मोठा डोंगरच रचला असं नाही, पण ते लोकांच्या संपर्कात राहिले, लोक भावनेच्या संपर्कात राहिले आणि त्यांची काम करण्याची पद्धत, वागण्याची पद्धत, राजकारणामध्ये एकनिष्ठ राहण्याची पद्धत ही धाराशिवच्या मतदारांना खूप भावलेली दिसते. आणि म्हणून dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या म्हणून विधानसभा येतात त्या प्रत्येक विधानसभेमध्ये ओमराजेंचं पारडं आपल्याला जड असल्याचं बघायला मिळतं. आणि त्यामुळंच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या मतदारसंघातून विजय होण्याची शक्यता कमी आहे असे सगळे जाणकार लोक या भागामध्ये बोलतात. विजय कोण होईल कोण होणार नाही हा निवडणुकीच्या नंतरचा विषय असतो, तो चार एप्रिलला आपल्याला बघायला मिळेल पुढे. परंतु उमेदवारच जर एखाद्या पार्टीला सक्षम मिळत नसेल आणि एखादी पार्टी जर अधिकाऱ्याला राजीनामा देऊन किंवा सनदी अधिकाऱ्याला, माजी सनदी अधिकाऱ्याला या मतदारसंघामध्ये जर चाचपणी करण्यासाठी फिरवत असेल तर त्या पक्षाचं त्या मतदारसंघामध्ये पाय महत्त्व नाही. खरं म्हणजे तिथे dharashiv लो लोकसभा मतदारसंघामध्ये ना भाजपचं महत्त्व आहे, ना अजित पवार गटाचं महत्त्व आहे, ना शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाचं महत्त्व आहे. धाराशिवला उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांची शिवसेना, त्यांची मशाल आणि त्यांची खासदार omrajenimbalkar हेच चालतात किंवा हेच चालणार आहेत. उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय जवळपास पक्का मानला जातोय. अशा पद्धतीची चर्चा आपण जेव्हा या मतदारसंघामधचा फेरफटका करतो किंवा या मतदारसंघातल्या लोकांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा लोकांच्या या प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. जर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने बसवराजपाटील मुरुमकर, जे काँग्रेसमधून आता नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, यांची उमेदवारी फायनल केली तर या मतदारसंघातली लढत ही अतिशय टफ होऊ शकते किंवा या मतदारसंघातला सामना रंगतदार होऊ शकतो. ही गोष्ट मात्र तितकीशी खरी आहे. कोण विजयी होईल ते आजच सांगणे कठीण आहे. कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे बसवराजपाटील मुरुमकर आपली रणनीती आखतात त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. मात्र आज तारखेला या क्षणाला omrajenimbalkar यांचं पारडं निश्चितपणाने जड आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे शिवाजी सावंत हे उमेदवार राहिले, तानाजी सावंतांचे बंधू, तरीही निवडणूक चुरशीची होऊ शकते. कारण त्यांची जी साम्राज्य आहे तानाजी सावंतांचं, त्यांच्याकडे असलेलं जे मंत्रिपद आहे किंवा त्यांच्याकडे असलेली जी आर्थिक मोठी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या बळावर या मतदारसंघातली निवडणूक तुल्यबळ होऊ शकते. परंतु तरीसुद्धा omrajenimbalkar यांचं पारडं जडच असल्याचं आपल्याला बघायला मिळेल. अशा पद्धतीची या मतदारसंघातली संपूर्ण परिस्थिती आहे. या मतदारसंघातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये जर आपण गेलात, भूममध्ये गेलात, कळंबमध्ये गेलात, लोहाऱ्यात गेलात, उमरग्यात गेलात, तुळजापुरात गेलात किंवा उस्मानाबादमध्ये गेलात आणि तिथे जाऊन दहा लोकांशी जर आपण या संदर्भामध्ये बोललो तर सात लोक जवळपास ओमराजेंचा एकमुखाने त्यांना पाठिंबा देतील. आणि ओमराजेंचं तुम्हाला काय आवडलं असा प्रश्न आपण जेव्हा लोकांना तिथे जाऊन विचारतो, ते करतो, तेव्हा लोक दोन गोष्टी सांगतात की एकतर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर एकनिष्ठ राहिला आणि राजकारणाचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य टिकवण्याचा प्रयत्न ओमराजेने केला, ही गोष्ट लोकांना खूप आवडलेली आहे. याचा दुसरा अर्थ असा होत होतो, लोकांमध्ये आता जागृती निर्माण झालेली आहे. राजकारण कशा पद्धतीचं राहावं याचा निर्णय सुद्धा मताच्या स्वरूपामध्ये लोक आता द्यायला सज्ज झालेले आहेत. फोडाफोडी, पक्षप्रवेश इकडून तिकडे या प्रकाराला लोकही कंटाळलेले आहेत. लोकांना ही गोष्ट आता जराही आवडत नाही, ही गोष्ट पाहायला मिळते. आणि म्हणून ओमराजेंचा हा एक महत्त्वाचा गुण लोकांना आवडला. आणि दुसरा महत्त्वाचा गुण की त्यांचा मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाबरोबरचा जो संपर्क आहे हा संपर्क सर्वात महत्त्वाचा. लोकांच्या अनेक अडीअडचणी असतात, अनेक कामं असतात, रात्री बेरात्री अपरात्री अनेकांची कामं पडतात. या अनेकांच्या कामाला धावून जाणे, अनेकांचे फोन उचलणे, अनेकांच्या संपर्कामध्ये राहणे, अनेकांच्या सरकारी कामामध्ये तातडीनं लक्ष घालून त्याला मदत करणे या गोष्टीसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि या गोष्टी omrajenimbalkar हे स्वतः जातीनं करतात, ही गोष्ट लोकांना खूप आवडलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये त्यांचं पारडं आज तारखेला खूप मजबूत आहे आणि कोणत्याही मतदारसंघामध्ये त्यांचा लॉस होताना आज दिसत नाही. पण भविष्यामध्ये जर दोन उमेदवार आले, म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नाही ओमराजेला टक्कर देणारा, ही गोष्ट क्लिअर आहे. परंतु शिवसेना शिंदे गटाचे सा शिवाजी सावंत आणि बसवराज पाटील मुरुमकर जे आता काँग्रेसमधून नव्यानेच भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, या दोघांपैकी जर कोण उमेदवार राहिला तर ही निवडणूक चुरशीची होऊ शकते, इतकंच. बाकी सध्या तरी या मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आणि त्यांचे शागिर्द omrajenimbalkar यांचं वर्चस्व आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.